नमस्कार मित्रांनो, तर पोलीस भरती 2025 साठीच्या जाहिराती आज आलेल्या आहेत. तर त्यामध्ये कोणत्या जिल्ह्यासाठी किती पदं असणार आहेत, त्याचबरोबर कॅटेगरी वाईज पदांचं डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे हे आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर पोलीस भरती जागांची माहिती आपण बघणार आहोत पहिला. तर त्यामध्ये बृहन्मुंबईसाठी एकूण 2459 पदे असणार आहेत. सोलापूर शहर यासाठी एकूण 73 पदे आहेत. कोल्हापूर बॅट्समॅन पोलीस यासाठी एकूण 6 पदे, सोलापूर ग्रामीण यासाठी 90 पदे, जालना पोलीस यासाठी 156 पदे, नांदेड पोलीस यासाठी 199 पदे, नवी मुंबई यासाठी 396 पदे, मुंबई लोहमार्ग यासाठी 743 पदे, पुणे शहर यासाठी 1733 पदे, मीरा भाईंदर यासाठी 837 पदे, छत्रपती संभाजीनगर शहर यासाठी 150 पदे, पिंपरी चिंचवडसाठी 298 पदे, नागपूर शहर यासाठी 596 पदे, कोल्हापूरसाठी 88, सांगली या जिल्ह्यासाठी एकूण 82 पदे, सिंधुदुर्गसाठी 109 पदे, पालघर या जिल्ह्यासाठी 202 पदे, बीड या जिल्ह्यासाठी 174 पदे. जे जिल्हे राहिलेले आहेत त्यांच्या सुद्धा ऍड लवकरच येतील. <clears throat> तर अशा पद्धतीने पेपरमध्ये सुद्धा ही ऍड आलेले आहेत. तर तुम्ही बघू शकता, पोलीस आयुक्तालय सोलापूर शहर पोलीस शिपाई भरती 2024-25. तर त्यामध्ये पोलीस शिपाई यासाठी एकूण 73 पदे आणि पोलीस शिपाई बँड्समॅन यासाठी 6 पदे. त्याचबरोबर उपरोक्त रिक्त असलेल्या पदाकरता आवेदन दिनांक, तर आवेदन करण्यासाठी आपल्याला 29 ऑक्टोबर 2025 ते 30 नोव्हेंबर 2025 या कालावधीत स्वीकारण्यात येणार आहेत. <clears throat> त्याचबरोबर या पोलीस भरतीबद्दलची संपूर्ण माहिती त्यांची या ऑफिशियल वेबसाईटवर सुद्धा प्रसिद्ध करण्यात आलेली आहे, त्यामुळे तिथे तुम्ही जाऊन बघू शकता. तर अर्ज हे आपल्याला ऑनलाईन पद्धतीनेच करायचे आहे, त्यांनी ही वेबसाईट सुद्धा इथं दिलेली आहे. त्याचबरोबर ही चंद्रपूर जिल्ह्यासाठी आहे, तुम्ही बघू शकता एकूण 244 पदे इथं आहेत. त्याच्यानंतर अशाच पद्धतीनं अहिल्यानगर या जिल्ह्यासाठी 73 पदे. आपण सांगितल्याप्रमाणे इथं तुम्हाला कॅटेगरी वाईज म्हणजे अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती असेल, त्याच्याच बरोबर SEBC, EWS, अराखीव एकूण किंवा असं कॅटेगरी वाईज सुद्धा आपल्याला इथं पोस्ट डिस्ट्रीब्युशन बघायला मिळतं. तर इथं आपल्याला एकूण 133 पदे असणार आहेत धुळे जिल्ह्यासाठी. त्याचबरोबर त्यांनी इथं महत्वाची टीप दिलेली आहे, तर जिल्हा पोलीस शिपाई भरती करण्याबाबत कोणीही पैशांची किंवा अन्य कोणत्याही स्वरूपाची मागणी केली असेल तर उमेदवाराने त्याबाबतची माहिती लगेच लाचलुचपत प्रतिबंधक विभाग धुळे यांना द्यायची. त्यांचा दूरध्वनी क्रमांक इथं दिलेला आहे, याच्यावर आपल्याला लगेच संपर्क साधायचा आहे.
त्याचबरोबर उमेदवारांना काही अडचणी असतील, आपले काही सर्टिफिकेट बद्दल असेल किंवा इतर कोणत्याही अडचणी असतील तर आपल्याला पोलीस अधीक्षक कार्यालय धुळे यांचा हा हेल्पलाईन नंबर आहे. मोबाईल आणि दूरध्वनी क्रमांक इथं आपल्याला दिलेला आहे, त्याच्यावर आपल्याला कॉन्टॅक्ट करून तो विचारायचा आहे. त्याचबरोबर पोलीस भरती शिपाई ही जालना यासाठी आलेली आहे. तर यामध्ये आपल्याला 156 पदे असणार आहेत. पेपरमध्ये आलेली ही ऍड आहे. त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर विभागासाठी सुद्धा तुम्ही बघू शकता एकूण 150 पदे असणार आहेत. तिथं कॅटेगरी वाईज पोस्ट डिस्ट्रीब्युशन आहे. त्याचबरोबर आपण मगाशी सांगितल्याप्रमाणे यासाठी सुद्धा ही टीप दिलेली आहे. त्याचबरोबर इथं हेल्पलाईन नंबर सुद्धा इथं तुम्हाला दिलेला आहे. तुम्हाला काही शंका असेल तर छत्रपती संभाजीनगर विभागासाठी या नंबरवरच कॉन्टॅक्ट करायचा आहे. असा प्रत्येक जिल्ह्यासाठी आपल्याला वेगवेगळा दूरध्वनी क्रमांक किंवा मोबाईल क्रमांक प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्यावरच आपल्याला आपल्या काही शंका असतील, अडचणी असतील तर त्या विचारायच्या आहेत. त्याचबरोबर लोहमार्ग मुंबई, त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यासाठी, त्याचबरोबर अमरावती ग्रामीण, त्याचबरोबर मुंबईसाठी सुद्धा ही ॲड आहे. तुम्ही बघू शकता आपण सांगितल्याप्रमाणेच कॅटेगरी वाईज पोस्ट डिस्ट्रीब्युशन दिलेलं आहे. एकूण 2459 पदे यामध्ये आहेत. तर याची जी ही PDF आहे ती सुद्धा मी माझ्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेली आहे. त्याचबरोबर हे जे काही पेपरमध्ये आलेले ॲड असतील किंवा कॅटेगरी वाईज पोस्ट डिस्ट्रीब्युशन असतील याचे सगळे इमेजेस आपण आपल्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड केलेले आहेत. टेलिग्राम चॅनलची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथून तुम्ही जाऊन ते बघू शकता. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.